जत तालुक्यातील उमदी व संक अप्पर तहसील कार्यालयावरून सध्या वाद विकोपाला गेला आहे संघ येथील नेते आक्रमक झाले असून आज महामोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे या पार्श्वभूमीवर आमदार गोपीचंद पडळकर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे उमदी अप्पर तहसील कार्यालयाचा स्वतंत्र प्रस्ताव देण्यात आला असून त्यामध्ये बावीस गावाचा समावेश करण्यात आला आहे असे स्पष्टपणे त्यांनी जाहीर केले आहे उमदी अप्पर तहसील कार्यालया अंतर्गत कोणती गावे येणार व संक अपर तहसील कार्यालया अंतर्गत कोणती गावे येणार याबाबत स्पष्टपणे त्यांनी भूमिका मांडली आहे याबाबतचा शासन दरबारी प्रस्ताव पाठवण्यात आला असल्याचीही त्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे पाहूया काय म्हणाले ते नमस्कार जत विधानसभा मतदारसंघातील मायबाप मतदारांनी विधानसभेचा सदस्य म्हणून मला निवडून दिल्याच्या नंतर काही बाबतीमध्ये माझी जबाबदारी वाढलेली आहे लोकांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा आहेत मी विधानसभेचा सदस्य होण्यापूर्वी जेव्हा मी विधान परिषदेचा सदस्य होतो तेव्हा संक अप्पर तहसीलदार जे आहे यातून काही गावं उंदी अप्पर तहसीलदार यांच्याकडे वर्ग करून नव्याने उंदी अप्पर तहसीलदार कार्यालयाला मंजुरी मिळावी यासाठी मी मागणी तत्कालीन सरकारकडे केली होती मला वाटते मार्च दोन हजार चोवीसच्या दरम्यान महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे एक बैठक पण झाली होती आणि त्या बैठकीमध्ये सविस्तरपणे आम्ही मांडणी केली होती आता ती प्रक्रिया पुढे आहे संघ आणि उंदी मध्ये पूर्वीपासून काही बाबतीमध्ये विवाद आहेत आणि त्यामुळं उंदी परिसरातील लोकांची मागणी आहे की उंदीला नवीन अप्पर तहसीलदार व्हावं आणि त्यानुसार नव्यानं प्रस्तावित जे उंदीला अप्पर तहसीलदार कार्यालय केलेलं आहे त्यामध्ये बावीस गावांचा समावेश आहे त्यामध्ये उमदी विठ्ठलवाडी उटगी लमाणतांडा उटगी निगडी बुद्रुक सुसलाद सोनलगी बुरगी खुर्द अक्कलवाडी माणिकनार बुरगी बुद्रुक बालगाव हळदी करसगी वेळोमगी जाडरबोबला सोन्यार लकडेवाडी गिरगाव लवंगा गुलगुजिनार जालिहार बुद्रुक अशी बावीस गावं उमदी अप्पर तहसीलमध्ये येत आहेत प्रस्तावित केलेले आहेत उमदी अप्पर तहसील कार्यालय निर्माण झाल्याच्या नंतर अप्पर तहसील कार्यालय संक यामध्ये राहणारी गाव एकोणतीस आहे त्यामध्ये संक गोंद्रेवाडी खंडदा दरीबडची लमालकांदा दरीबडची आसंगी तुर्क कागनरी मोठेवाडी आसंगी धुळकरवाडी अंकलगी कुलाळवाडी सिद्धनाथ जालिया खुर्द पांढरेवाडी तिकोंडी पांडोजरी पारधेवस्ती करेवाडी तिकोंडी कोणत्यो बोबला करेवाडी कोणत्यो बोबलाद मोठेवाडी कोणत्यो बोबलाद कोनबग्गी मोरबग्गी भिवरगी माडग्या फसपे गुड्डापूर आसंगी जत आणि तिल्ल्या असे एकोणतीस गावांचा समावेश आहे माझा स्वभाव कोणावरती अन्याय करण्याचा नाही सर्व घटकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून हा आमचा प्रयत्न आहे लोकांनी कोणत्याही अपवालवरती विश्वास ठेवू नये आम्ही जे करेल ते योग्यच करेल संकमध्ये वेगवेगळी कार्यालय यावीत यासाठीचाही माझा प्रयत्न सुरू आहे आणि त्यातील एक भाग म्हणून एक मोठं हॉस्पिटल आपण सरकारी प्रस्तावित केलेलं आहे ते पण मंजुरीच्या टप्प्यामध्ये आहे रेशीम प्रशिक्षण उद्योग केंद्र हे संक लाभ यासाठी वस्त्रोद्योग मंत्री महोदय यांच्याकडं मी एक मागणी केलेली आहे आणि त्याच्याबद्दल सरकार सकारात्मक आहे तर अशा पद्धतीचे वेगवेगळे निर्णय राज्य सरकार संघच्या बाबतीमध्ये घेत आहे तर आ, सर्व विभागातील जनतेला याविषयीची सविस्तर माहिती असावी यासाठी आपल्याशी आज आम्ही बोलतोय